अ, राज्य निवडणूक आयोगाच्या चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या पत्रकार परिषदेनंतर अ, राज्यामध्ये नगर परिषद आणि नगरपालिकांच्या निवडणुका जाहीर करण्यात आल्या. त्या नि पत्रकार परिषदेनुसारच चिपळूण नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता अ, घोषित करण्यात आली आणि त्याचा जो कार्यक्रम आहे तो त्या त्यानुसार निश्चित करण्यात आला आणि त्याच दिवसापासून आपल्याकडे अ, आचारसंहिता घोषित झालेली आहे. त्या आचारसंहितेच्या अनुषंगाने आज आपण सकाळी अकरा वाजता राजकीय पक्षांची बैठक घेतली आणि आचारसंहितेमध्ये काय करावं, काही करू नये याची त्यांना अ, सर्व माहिती दिली. या <clears throat> जी चिपळूण नगर परिषदेची जी सार्वत्रिक निवडणूक आहे ती चौदा प्रभागामध्ये घेतली जाणार आहे आणि चौदा प्रभागामध्ये अठ्ठावीस जागांसाठी ही निवडणूक घेतली जाणार आहे आणि नगराध्यक्षासाठी स्वतंत्र अ, पूर्ण अ, मतदान केलं जाणार आहे. याच्यामध्ये चिपळूण नगर परिषदेची जे नगराध्यक्ष पदाचं आरक्षण यापूर्वीच जाहीर झालं ते सर्वसाधारण आहे. त्यासोबतच आपण जे चौदा प्रभागाचं आरक्षण पण यापूर्वी अ, जाहीर केले, त्यानुसार प्रभाग एकमध्ये ज- सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग दोनमध्ये अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग तीनमध्ये नागरिकांचा सर्व अ, मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, प्रभाग चारमध्ये अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला अ, सर्वसाधारण महिला, पाचमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि अ, सर्वसाधारण महिला, सहामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, सातमध्ये मा नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला, आठमध्ये नागरिकांचा अ, अ, आठमध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, नऊमध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, दहामध्ये अ, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि सर्वसाधारण, अकरामध्ये अनुसूचित जाती महिला आणि सर्वसाधारण, बारामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, तेरामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण महिला आणि चौदामध्ये सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण. या पद्धतीनं हे आरक्षण निश्चित झालेलं आहे. आपल्याकडे चौदा प्रभागामध्ये टोटल अठ्ठेचाळीस मतदान केंद्रावर ही निवडणूक होणार आहे आणि ते जे एकूण मतदार असतील म्हणजे पूर्ण चौदा प्रभागामध्येच म्हणजेच नगरपालिका क्षेत्रामध्ये जे मतदार आहेत अ, त्याच्यामध्ये एकूण जे मतदार आहेत त्याच्यामध्ये पुरुषांची संख्या आहे एकवीस हजार पाचशे शहाण्णव, सॉरी, पुर महिलांची संख्या जी आहे ते वीस हजार नऊशे शहाऐंशी, सॉरी, पुरुषांची न वीस हजार नऊशे शहाऐंशी आणि महिलांची एकवीस हजार पाचशे शहाण्णव. या अनुषंगाने टोटल जे म मतदारसंख्या आहे ती बेचाळीस हजार पाचशे ब्याऐंशी आहे आणि ही चौदा प्रभागामध्ये अठ्ठेचाळीस केंद्रावर याचं अ, मतदान होणार आहे. म्हणजे ॲव्हरेजली <clears throat> जे अठ्ठेचाळीस केंद्र हे आहे त्याच्यामध्ये साडेआठशेच्या अ, सरासरीने हे मतदान होणार आहे.
त्यामध्ये पुढची जी प्रक्रिया आहे निवडणूक आयोगाने जाहीर केलेली, त्याच्यामध्ये दहा नोव्हेंबरपासून सतरा नोव्हेंबरपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारायचे आहेत, ते याच ठिकाणी स्वीकारले जातील. त्याच्यानंतर अठरा तारखेला छाननी आहे आणि एकोणीस ते एकवीसमध्ये माघार उमेदवारी अर्ज माघारी घेतले जातील आणि एकवीस ते पंचवीसपर्यंत अपील दाखल करण्याचा पिरियड आहे आणि सव्वीस तारखेला चिन्ह वाटप आहे, म्हणजे सव्वीस तारखेला अंतिम यादी मतदाराची निश्चित होईल. त्यानंतर दोन तारखेला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीमध्ये मतदान होणार आहे आणि मतमोजणीचा जो मतमोजणी आहे ती तीन डिसेंबर सकाळी दहा वाजता होणार आहे. याच्यामध्ये जे आपले जे सुरक्षा कक्ष म्हणजे स्ट्रॉंग रूम आहे ती परशुराम एज्युकेशन सोसायटीचं जे युनायटेड इंग्लिश स्कूल आहे त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूम असणार आहे आणि त्याच ठिकाणी आपण म्हणजे मतदान यंत्र तयार करणं ज्याला कमिशनिंग म्हणतात ते त्याच ठिकाणी तयार करणार आहे आणि तिथूनच एक तारखेला साहित्य वाटप होईल, दोन तारखेला तिथंच साहित्य स्वीकारलं जाईल आणि तिथंच स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलं जाईल आणि तीन तारखेला त्याच ठिकाणी मतमोजणी पार पडेल. याच्यामध्ये जे कर्मचारी आपण वेगवेगळी जे पथकं तयार केलेत त्याच्यामध्ये आपण एकोणीस पथकं तयार केलेले आहेत या म्हणजे पूर्ण कामकाजासाठी आणि एकोणीस पथकामध्ये आचारसंहितेचे जे पथक आहे त्याच्यामध्ये आपण पाच एस एस टी केलेले आहेत आणि ज्या पाच एस एस टी ज्या आहेत, एक इथं कापसाळच्या पेट्रोल पंपाजवळ असेल, एक जे वा कळंबस्तेच्या त्या ब्रिजच्या या ठिकाणी एक असेल, एक जो खेरडीकडून रस्ता येतो त्या ठिकाणी एक असेल, जो गुहागर बायपासला मिरजोळीच्या इथं जो त्या ठिकाणी एक असेल आणि एक जो असेल तो गांधेश्वर गांधारेश्वर तिकडून जो येणारा रस्ता आहे त्या ठिकाणी असेल. त्या ठिकाणी पाच एस एस टी असतील. त्या ठिकाणी तीन शिफ्टमध्ये आपले कर्मचारी <clears throat> आणि पोलीस आणि व्हिडिओग्राफर हे काम करतील. त्या ठिकाणी येणारे जे काही गाड्या असतील हे असतील त्या चेकअप होतील. त्यानंतर एफ एस टीची आपली दोन पथकं आहेत, ते दोन पथकामध्ये दोन शिफ्टमध्ये काम चालू होईल, त्याच्यामध्ये शिफ्टमध्ये काम चा असेल. नंतर एफ एस टी म्हणजे फ्लाईंग स्क्वॉड, ज्या तक्रार येतील त्या ठिकाणी ती फ्लाईंग स्क्वॉड जाईल. त्याच्यानंतर व्हिडिओ सर्व्हिलन्स टीम आहे, जे वेगवेगळे सभा कार्यक्रम होतील त्याचे व्हिडिओ शूटिंग केलं जाईल, ती पण जी टीम आहे त्याही दोन पथकं आहेत, त्याच्यात ही दो प्रत्येक पथकामध्ये दोन दोन टीम असतील. त्याच्यानंतर आपल्याकडे व्हिडिओ व्ह्युइंग टीम असेल की जी यांचे जे रेकॉर्डिंग असेल ते कॉम्प्युटरवर एका कक्षात पाहत राहील, त्याच्यात काय आक्षेपार्ह आढळ वगैरे त्याच्यासाठी ते राहील. त्यानंतर आपल्याला जे काही अठ्ठेचाळीस केंद्रासाठी दहा टक्के रिझर्व म्हणजे बावन्न टीम आपण तयार करणार आहेत. म्हणजे एका मतदान केंद्रावर केंद्राध्यक्ष आणि प्लस तीनचे पथक असतं, ती बावन्न केंद्रांचं आपण पहिलं प्रशिक्षण सोळा तारखेला घेतो आहे, दुसरं प्रशिक्षण तेवीस तारखेला घेतो आहे आणि त्यांचं एक तारखेला साहित्य वाटप होईल आणि दोन तारखेला मतदान ते घेतील.
त्यासोबत आपल्याकडे जे काही बाकीची वेगवेगळे पथकं आहेत त्या पथकाचे आदेश आपण निर्गमित केलेत आणि त्यांचीही बैठक आपण आज दुपारी तीन वाजता घेतोय. जे काही आपल्याला मतदान यंत्र लागणार आहेत, सी यू ज्या लाग लागतात ते आपल्याला अठ्ठेचाळीस केंद्रासाठी अठ्ठेचाळीस आणि दहा टक्के रिझर्व, म्हणजे त्या अनुषंगाने आपल्याला त्रेपन्न सी यू आपण तयार करणार आहोत आणि त्रेपन्न बी यू. जर एका मशीनवर आपलं होत असेल तर त्रेपन्न बी यू असतील, नसेल तर काही ठिकाणी काही प्रभागामध्ये जर जास्त मशीन लागल्या म्हणजे बी यू एका याच्यावर साधारणतः बारा म्हणजे सोळा बटणं असतात, त्यातलं एक एंड्स असतं. एका प्रभागात दोन असल्यामुळं मध्ये एक चिन्ह जाणार आहे, मध्ये एक जागा रिक्त राहणार आहे, म्हणजे दोन रिक्त राहणार आहेत आणि नगराध्यक्ष पण एक असल्यामुळे तिथे एक रिक्त राहणार आहे, म्हणजे तीन रिक्त राहणार, म्हणजे तेरा उमेदवार असतील तर एक मशीन होईल, म्हणजे नगराध्यक्षासहित. म्हणजे नगराध्यक्ष एक गेलं तर राहिले बारा, बारा जर उमेदवार त्या प्रभागात असतील, दोन जागा आहेत ना, त्या दोन जागेसाठी बारा जर उमेदवार असतील तरच एक मशीन कामात येईल. म्हणजे सहा सहा एका जागेसाठी सहा सहा समजा किंवा सात पाच कसंही, तर जर त्यापेक्षा जास्त झाले तर दुसरी मशीन लागेल. आणि एका सी यूला चार बी you attach करता येतात, त्यामुळे चार बी यू असेपर्यंत एकच सी यू लागतो, त्याच्यापेक्षा जर जास्त झाले तर आणखी एक सी यू लागेल. या पद्धतीनं आपल्याकडे मतदान यंत्र त्या अनुषंगाने मागवण्यात आलेले आहेत आणि ते उपलब्ध आहेत आणि ते स्ट्रॉंगरूममध्ये ठेवण्यात येतील आणि अठ्ठावीस एकोणतीसला आपण त्याचं मशीन्स तयार करणार आहेत. त्या पद्धतीनेच आपण त्रेपन्न पथकही म्हणजे केंद्रावरचे मागे सांगितल्याप्रमाणे त्यांचं ट्रेनिंग आणि ते हे या ठिकाणी करणार आहोत. आपली जी अठ्ठेचाळीस केंद्र आहेत ती सत्तावीस इमारतीमध्ये आहेत, तर त्या <clears throat> सत्तावीस इमारतीमध्ये आपण सगळे जे पाहणी केले, जे काही पुढच्या कालावधीमध्ये काही दुरुस्ती असेल ते करून आपण अनुषंगाने ती तयार करणार आहेत. या अठ्ठेचाळीसपैकी एक सखी केंद्र आपण करणार आहे आणि एक आदर्श केंद्र करणार आहे की जेणेकरून जास्तीत जास्त मतदारांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा. <clears throat> त्याचबरोबर याच्यामध्ये आपण सात झोनल अधिकारी नियुक्त केलेत, म्हणजे प्रत्येकाला दोन दोन प्रभागासाठी एक झोनल असेल, म्हणजे त्या केंद्रांसाठी एक झोनल अधिकारी केलेले आहे आणि एक रिझर्व्ह झोनल असेल. या पद्धतीने आपण सगळं पथकं तयार केलेले आहेत आणि या पद्धतीने एस एस टीचे पण पथके कार्यान्वित करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांची तंबू असेल ते अरेंजमेंट सुरू आहे आणि सर्व टीमला आता आज ट्रेनिंग देऊन उद्यापासून त्या अनुषंगाने काम सुरू होईल. या आचारसंहिता लागल्यानंतर म्हणजे पत्रकार परिषदेनंतर नगरपालिका क्षेत्रातले सर्व बॅनर, पोस्टर आणि झेंडे हे काढण्यात आलेले आहेत. यानंतर जे परमिशन असेल त्यांनाच त्या ठिकाणी ते अलाउड असेल आणि आचारसंहितेच्या कामकाजाला आपल्या लेवलनी त्या अनुषंगाने सुरुवात झालेली आहे.
आणि <clears throat> वेगवेगळ्या जे काही आचारसंहितेचे आदेश राज्य निवडणुकांनी काढले होते त्याचे एकत्रित आदेश पण निर्गमित केलेले आहे. त्याच्यामुळे ही जी आचारसंहिता आहे ही नगरपालिका क्षेत्रापुरतीच मर्यादित आहे. त्याच्यामुळं इतर क्षेत्राकरता ही आचारसंहिता लागू नाही, परंतु इतर क्षेत्र म्हणजे पंचायत समितीचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये सुद्धा या निवडणुकीवर परिणाम होईल अशा घोषणा करणे किंवा अशा कृती करणे त्याला अटकाव आहे. याच्यामध्ये जे काही प्रचाराचा कालावधी असेल, प्रचाराचा कालावधी हा तीस नोव्हेंबरला रात्री बारापर्यंत असेल. तीस नोव्हेंबरला रात्री बारापर्यंत प्रचाराचा कालावधी असेल, परंतु तीस नोव्हेंबरला रात्री दहानंतर सभा, मोर्चे किंवा लाऊडस्पीकर याचा वापर करता येणार नाही. याच्यामध्ये उमेदवाराला धार्मिक किंवा जाती धर्म याच्या आधारे मतदान मागणे किंवा त्याच्या आधारे द्वेष पसरवणे असे वक्तव्य करता येणार नाहीत आणि उमेदवारांच्या पण एकमेकावर वैयक्तिक टीका करता येणार नाही. जी काही टीका असेल त्याचे धोरणं, कामं किंवा पूर्वी केलेली त्यांनी नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी असताना कामं याच्यावर करता येऊ शकेल. प्रार्थना स्थळांचा वापर निवडणुकासाठी किंवा निवडणुकीच्या सभांसाठी करता येणार नाही. आणि याच्यामध्ये <clears throat> आपण जे काही निवडणुकीचं मटेरियलही पब्लिश केलं जाईल त्यांच्यामार्फत, त्या प्रिंटिंगच्या मध्ये पण त्यांनी प्रकाशक आणि मुद्रक हे त्याच्यात लिहिलं पाहिजे आणि किती प्रती छापल्या हे पण त्याच्यामध्ये त्यांनी लिहिलं पाहिजे. याच्यामध्ये प्रचाराचा कालावधी जो आत्ता सांगितला त्याच्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, प्रिंट मीडिया यांना देखील प्रचारावर त्या कालावधीनंतर बंदी असेल. प्रचाराचा कालावधी हा तीस नोव्हेंबरपर्यंतच असेल. एक तारीख आणि दोन तारखेला कुठलाही प्रचार प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्याद्वारेही करता येणार नाही. त्यासोबत सोशल मीडियाद्वारे सुद्धा करता येणार नाही, ज्याच्यामध्ये फेसबुक, ट्विटर किंवा व्हॉट्सअप अशा ज्या गोष्टी आहेत त्यांनाही ही अट लागू असेल. आणि ज्या गोष्टी प्रसारित केल्या जातील किंवा ज्या काही पेड न्यूज असतात किंवा एखादा व्हिडिओज असतो त्याच्यावरचे आक्षेप आहे त्याचे त्याच्यासाठी सुद्धा प्रमाणित करण्यासाठी जिल्हास्तरावर कमिटी असेल. जिल्हास्तरावर जास्तीत जास्त जर अर्ज यायला लागले तर प्रत्येक निवडणूक निर्णय अधिकारी या ठिकाणी ते प्रमाणित करण्याची कमिटी नियुक्त केली जाईल. याच्यासाठी जे काही पोस्टर, बॅनर याच्या परवानगी स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिल्या जातील आणि त्या अनुषंगाने जर जिथं पोस्टर बॅनर लावायचे तिथल्या खाजगी व्यक्तीची परवानगी किंवा ते सरकारी असेल तर सार्वजनिक लोक याची परवानगी घेणं आवश्यक राहील. या प्रचारामध्ये प्राणी, पक्षी आणि चौदा वर्षाखालील मुले यांना प्रचाराला बंदी आहे, म्हणजे त्यांचा प्रचाराकरता वापर करणे. आणि <clears throat> ध्वनिक्षेपकाच्या बाबतीमध्ये रात्री दहा वाजेपर्यंतच ध्वनिक्षेपकाचे हे अलाउड आहे आणि त्या पद्धतीने या कालावधीमध्ये पोलीस विभागामार्फत जे शस्त्र परवाने दिलेले आहेत ते शस्त्र जमा करण्याची कारवाई सुरू आहे, ते सर्व शस्त्र जमा केले जातील.
हां, म्हणजे ते पोलीस विभाग एखाद्या बाहेरच्याही व्यक्तीचे ते म्हणजे तो निर्णय जिल्हा लेवलची कमिटी आहे, ती कमिटी तो निर्णय घेईल की कुठल्या याचं शस्त्र जमा करायचं आहे, त्या पद्धतीनं ते शस्त्र जमा करण्याच्या बाबतीमध्ये हे करतील. या निवडणुकीकरता जो खर्च आहे उ उमेदवाराचा तो खर्चसुद्धा किती असावा हे जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्यानुसार आपल्याकडे थेट नगराध्यक्षासाठी अकरा लाख पंचवीस हजार एवढं लिमिट आहे खर्चाचं आणि सदस्याला साडेतीन लाख हे त्याच्यामध्ये लिमिट आहे. त्या अनुषंगाची सर्व माहिती ते आपण यांना दिलेलीच आहे. क <clears throat> की जे काही उमेदवार राजकीय पक्षाची आता बैठक झाली त्याच्यामध्ये याच्यामध्ये मतदानाच्या आदल्या दिवशी म्हणजे एक तारीख, मतदानाचा दिवस म्हणजे दोन तारीख आणि मतमोजणीचा दिवस म्हणजे एक दोन तीन या तार तिन्ही दिवस मद्यविक्रीवर बंदी असणार आहे. आणि त्या अनुषंगाने तसे जे काही आदेश आहेत ते निर्गमित होतील. एक दोन तीन या तीन दिवस दारूबंदी असेल. आणि या अनुषंगाने जे काही वेगवेगळ्या सूचना आहेत त्या आपण राजकीय पक्षांनाही आचारसंहितेच्या बाबतीत दिलेल्या आहेत किंवा नामनिर्देशन पत्राच्या बाबतीतही त्यांना दिलेले आहेत. नामनिर्देशन पत्र हे ऑनलाईन भरायचं आहे, नॉमिनेशन पत्र प्लस त्याचं अफिडेविट, आणि ऑनलाईन भरल्यानंतर त्याची प्रिंट काढून त्या स्वाक्षरी करून या ठिकाणी सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत शेवटचा कालावधी असेल तोपर्यंत त्यांनी ते जमा करायचं आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांना <clears throat> सूचना दिलेलेच आहेत आणि आचारसंहितेच्या बाबतीत काय काय पालन करायचं आहे याही सूचना सर्व राजकीय पक्षांना आपण दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता ही निवडणूक म्हणजे सोमवारपासून अर्ज भरण्यास सुरुवात होईल आणि त्यानुसार डेली जेवढे अर्ज येतील त्याचाही फॉर्मॅट आपण पत्रकारांना शेअर करू आणि त्यासोबत बाहेरही आपण पब्लिश करू की जेणेकरून एका वॉर्डमध्ये वॉर्डनिहाय म्हणजे प्रभागनिहाय कसे किती अर्ज आलेत हेही त्या अनुषंगाने किंवा छाननीनंतर किती राहिले किंवा विड्रॉल किती झाले याची डेली माहिती आपण पत्रकारांना देऊ की जेणेकरून त्यांना समजेल की क्या <clears throat> त्याच्यामध्ये काय किती उमेदवार बाकी आहेत किंवा किती उमेदवार लढत आहेत. सव्वीस तारखेला ही यादी फायनल होईल सिम्बॉल वाटपानंतर. आणि याच्या ज्या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत त्यामध्ये आता या पद्धतीने मी सांगितलं की सव्वीस तारखेपर्यंत ही उमेदवाराची स्टेज असेल. तेरा सोळा आणि तेवीसला आपण पहिलं दुसरं प्रशिक्षण घेतो आहे, जे काही त्रेपन्न टीम केंद्रावर पाठवणार आहे त्यांचं. त्यानंतर आपण तीस तारखेला काउंटिंगचं प्रशिक्षण घेतो आहे आणि तीन तारखेला काउंटिंग आहे, एक तारखेला डिस्ट्रीब्युशन आहे, दोन तारखेला रिसिविंग आणि मतदान पोल डे आहे आणि अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेला आपण कमिशनिंग करतो आहे, म्हणजे मशीन्स तयार करतो आहे. म्हणजे हे टेंटेटिव्ह आपलं सगळं इलेक्शनचा टोटल कार्यक्रम आपल्या चिपळूण विधानस चिपळूण नगरपालिकेसाठी सार्वत्रिक निवडणुकीसाठी असेल.